बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसिना वाजेद यांचं आज नवी दिल्लीतल्या राष्ट्रपती भवन इथं समारंभपूर्वक स्वागत करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेख हसिना यांचं स्वागत केलं. त्यानंतर त्यांना मानवंदना देण्यात आली. तत्पूर्वी बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसिना यांनी राजघाट इथं महात्मा गांधी यांना आदरांजली वाहिली. यावेळी त्यांना स्मृतिचिन्ह भेट देण्यात आली. भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी काल बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसिना यांची भेट घेतली. शेख हसिना यांचा हा दौरा द्विपक्षीय संबंधांमधील सलोखा अधोरेखित करतो, असं जयशंकर यांनी एका ट्विटमध्ये म्हटलं आहे.